नमस्कार मंडळी, मी पत्रकार प्रसाद मैड. या ठिकाणी आपण राहुरी शहरातील शिर्डी नगर रस्त्यावर आहोत. न्यायालयाने आदेश दिल्यानंतर सर्वत्र अतिरिक्त अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू आहे. या पद्धतीनं या राहुरीच्या महामार्गावर रा शिर्डी आणि नगर या महामार्गावर राहुरी शहरा परिसरात अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू होत आहे. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या अनेक जणांना, अनेक व्यावसायिकांना एन एच ए आय म्हणजे भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने नोटिसा दिलेल्या आहेत आणि येत्या पुढील दोन दिवसात ही अतिक्रमण काढण्याची त्यांनी नोटीस धाडली आहे. यापूर्वी या महामार्गावर अनेक अपघात झालेले आहेत. अपघातात अनेकांचा बळी गेलेला आहे. मात्र एन एच आय म्हणजे हा राष्ट्रीय मार्ग महामार्ग ज्यांच्या ताब्यात आहे त्यांनी कधीही दखल घेतली नाही आणि आता न्यायालयाच्या आदेशानंतर या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची ही जी मोहीम सुरू झाली आहे यावर नाराजी व्यक्त करण्यात आहे येत आहे. या व्यावसायिकांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि दोन दिवसात यांची अतिक्रमण काढण्यासाठी ही नोटीस धाडली आहे. याचा अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आता पुढे काय होते पाहूया. Satark khabarbat jilhyachi प्रसाद मैड, राहुरी. बंद कर. बरोबर आहे का?